नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करण्याची योग्य पद्धत आणि या दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दल माहिती आपण जाणून घेऊया. नागपंचमी पूजा विधी. नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शेणाने किंवा मातीने नागाच्या प्रतिकृती काढा. अक्षदा, दही, दुर्वा, गंध, कुमकुम, फुले आणि नैवेद्यासाठी दूध तयार करा. पूजेची सुरुवात. नागदेवतेची पूजा करताना प्रथम त्यांना अभिषेक करा. त्यानंतर त्यांना अक्षदा, फुले, दुर्वा, गंध आणि नैवेद्य अर्पण करा. मंत्राचा जप. नागदेवतेचा मंत्राचा जप करावा. कथाश्रवण. नागपंचमीची कथा ऐका किंवा वाचा. दानधर्म करा. ब्राह्मणांना घरी बोलावून दानधर्म करा. नागदेवतेला नैवेद्य दाखवा. नागदेवतेला प्रदक्षिणा घालून नमस्कार करा.
नागपंचमीची पौराणिक कथा. यमुना नदीतील कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित नदीच्या वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून नागपंचमी हा सण साजरा केला जाऊ लागला. एकदा एक शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करत होता. शेतकऱ्याचे नांगर चुकून एका नागिनीच्या बिळावरून गेले आणि नागिनीचे पिल्लं मरण पावले. रागाने त्या नागिनीने शेतकऱ्याच्या मुलाला दंश केला आणि तो मुलगा मरण पावला. त्यानंतर त्या शेतकऱ्याने नागदेवतेची मनोभावे पूजा केली आणि क्षमा मागितली. तेव्हा त्या नागिनीचा कोप शांत झाला. शेतकऱ्याचा मुलगा परत जिवंत झाला. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी या तिथीला येतो. बहुतेक स्त्रिया या दिवशी उपवास करतात. घरामध्ये नागदेवतेचा फोटो आणून त्याची पूजा केली जाते. काही ठिकाणी वारुळाची पूजा केली जाते. तसेच मंदिरात देखील पूजा केली जाते. नागदेवतेला धूप दीप लावून पूजा केली जाते आणि दूध आणि लाह्या नैवेद्य दिल्या जातात. नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याची प्रथा आहे. सर्व महिला एकत्र येऊन झोका खेळतात. नागपंचमीच्या दिवशी कुठल्या गोष्टी करू नये? पंचमीच्या दिवशी जमिनीची नांगरणी करू नये. चाकू, सुरी, कोयता आणि शेतात वापरली जाणारी अवजारे यांचा वापर या दिवशी करू नये. शेतकरी नागपंचमीच्या आदल्या दिवशीच जनावरांसाठी चारा कापून ठेवतो. तसेच महिलांनी देखील चाकू, सुरीचा वापर करू नये. कुठलाही भाजीपाला कापू नये. या दिवशी तव्याचा वापर करू नये. आदल्या दिवशीच तवा बाजूला ठेवून दिला जातो. त्यामुळे शिजवलेले पदार्थ आणि दूध लाह्या खातात. नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तळलेले पदार्थ खात नाही. सर्पांना दूध पाजणे टाळावे. हे पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक आहे.